नमस्कार. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळा अडचणी अडथळे येतात. माझ्या मते हे अडचणी अडथळे हे निश्चितच पुढे आपल्यासाठी काहीतरी चांगलं देणारे असतात असा माझा समज आहे. मी एक उदाहरण सांगतो. मी एम ए झाल्या झाल्या पैठणला प्रतिष्ठान कॉलेजमध्ये लागलो इंग्रजीचा प्राध्यापक म्हणून. आणि नेमकं तेव्हा टेबल पेमेंट असायचं, संस्थाचालकांच्या नावाने चेक यायचं, नंतर ते आपल्या प्रत्येक शिक्षकाच्या खात्यावर टाकत असायचे. वर्षभर पगारच झाला नाही. आणि त्यामुळे मी ते गाव सोडायचा विचार केला. ते गाव सोडलं आणि यवतमाळ जिल्ह्यात बाभुळगाव तालुक्यामध्ये कळमनेर या रस्त्यावर दाभापोहर या गावी जॉईन झालो. तिथे मी तीन वर्ष काढलीत. दाभापोहर या गावी जॉईन झाल्यानंतर तिकडे नागपूर विद्यापीठात, अर्थात तिथे गेल्यानंतर तिथली भाषा मला कळेना आणि माझी भाषा त्यांना कळेना. वैदर्भी बोली, मी मराठवाड्यातून गेलेलो, अहिराणीचा भाषेचा परिचय असलेला. तिथे गेल्यानंतर हे लक्षात आलं की महाराष्ट्रात मराठी बोलली जाते, पण मुख्याध्यापकाला आपण काय बोलतो ते कळत नाही आणि ते काय बोलतात हे आपल्याला कळत नाही. म्हणजे महाराष्ट्रात मराठी बोलली जाते, अर्थात मराठी ही लिंक लँग्वेज आहे महाराष्ट्राची, पण ती प्रत्येकाची भाषा नाही हे लक्षात आलं. आणि त्यावेळेला नागपूर विद्यापीठाची एक जाहिरात आली होती भाषाशास्त्र विभागाची. मी ते जाहिरातीला एक पत्र दिलं सहज, आणि तिकडनं मला तेव्हा कळालं की नागपूर विद्यापीठातून कोणत्याही मीडियममधून तुम्हाला थेसिस सादर करता येतो आणि तिकडे स्वतंत्र असा भाषाशास्त्र विभाग आहे. भाषाशास्त्र स्वतंत्र विभाग असू शकतो ही कल्पना मला नव्हती. आणि त्यानंतर मी भाषाशास्त्राच्या अभ्यासाकडे वळलो. जर तेथे पगार झाला असता तर मी पैठण सोडून यवतमाळ गेलोच नसतो. त्यानंतर मी नागपूर विद्यापीठाची भाषाशास्त्र विभागात पी एच डीसाठी रजिस्ट्रेशन केलं आणि मी त्या अभ्यासाला लागलो. म्हणजे जे होतं ते बऱ्यासाठी होत असतं. पैठणमध्ये मी राहिलो असतो, गावाशेजारी आहे ती पहिली नोकरी, सुखरूप आहे, बरं आहे, असं झालं असतं. आणि मग भाषाशास्त्रात या विषयात मी पी एच डीसाठी वळलोही नसतो आणि मला हे एवढं काम करताही आलं नसतं. म्हणून जीवनामध्ये जेव्हा जेव्हा काही वाईट घडतं ते काहीतरी चांगलं होण्यासाठी घडत असतं. आज हा माझा शपथ आहे. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटू. जीवनामध्ये जे वाईट घडतं त्यातून चांगलंच घडतं हे पाहण्यासाठी. धन्यवाद.